ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वड्डी शाखेचं उद्घाटन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज तालुक्यात आज हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने शिवसेना संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील व शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते यांच्या आदेशाने व शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली आज 23 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता वड्डी येथे शिवसेना शाखेचं उद्घाटन करण्यात आलं.
हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून साखर वाटप करण्यात आली व दशरथ मगदूम यांची वड्डी शहर प्रमुखपदी व उत्तम सातपुते यांची वड्डी उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, उपतालुका प्रमुख बबन कोळी, धनराज सिद्धार्थ जाधव, विभाग प्रमुख संदीप वनमोरे, विभाग प्रमुख शिवाजी म्हेत्रे, म्हैसाळ शहर प्रमुख सुरेश बागडी, मिरज शहर उपप्रमुख किरण कांबळे, शाखा प्रमुख गणेश सातपुते, शाखा प्रमुख ओंकार नाईक व शिवसैनिक उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन शिवसेना मिरज शहर उपप्रमुख प्राध्यापक पैलवान कुबेरसिंग राजपूत यांनी केलं. यावेळी पैलवान विशालसिंग राजपूत म्हणाले की, गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक यंत्रणा राबवून मिरज विधानसभेवर भगवा फडकवणार असल्याचे सांगितले.
आज वड्डी या ठिकाणी सन्माननीय हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटात शाखेचं इथं उद्घाटन झालेलं असून वड्डी या गावचे शहर प्रमुख दशरथ मगदूम साहेब यांची आज निवड करण्यात आलेली आहे. तरी जुने काय हेवे दावे ते एकमेकाचे काय असतील तर ते दूर करून आपले शिवसेनेचे उपतालुका प्रमुख बबनांना यांना संघ घेऊन आणि आपले विभाग प्रमुख संदीप तसंच म्हैसाळचे शहर प्रमुख सुरेश, जे कोण इथले सन्मान्य पदाधिकारी शिवसेनेचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून खांद्याला खांदा लावून अडचणीच्या वेळेला उद्धव साहेबांना आपण खांद्याला खांदा देऊन शिवसेना इथं उभा केलेली आहे. तर ह्याचं काम सन्मानानं जोरात चालावं ह्याच एवढ्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.